पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल शहर पोलिसांनी 18 लाखांचे 67 मोबाईल फोन नागरिकांना परत केले आहेत. पनवेल शहर पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारे विविध राज्यातून हस्तगत केलेले 18,38,000 रुपयांचे 67 मोबाईल फोन नागरिकांना परत केले आहेत. मोबाईल फोन परत मिळाल्याने नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले. पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीतील हरवलेले मोबाईल फोनबाबत तक्रार नोंदवण्यासाठी नागरिकांना CEIR portal सुरू करण्यात आले आहे. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, पोलीस निरीक्षक अभिजित अभंग यांच्या सूचनांप्रमाणे सपोनी प्रकाश पवार, पोलीस उपनिरीक्षक विनोद लबडे आणि त्यांच्या पथकाने विविध राज्यातून 18,38,000 रुपये किमतीचे 67 मोबाईल फोन हस्तगत केले. या मोबाईलचे 27 मार्च रोजी मोबाईलचे मूळ मालक यांना पनवेल शहर पोलीस ठाण्यात बोलावून त्यांना हे फोन परत करण्यात आले आहेत. याबाबत तांत्रिक विश्लेषक विशाल दुधे यांचे आभार मानून कौतुक करण्यात आले.
बोला काहीतरी.
आले आले आलेत कदम साहेब, नाही का वरती आले.
थांबा, आमच्या स्टाफ सोबत फोटो काढायचा. Thank you, thank you.
मी सुदाम कोथिंबेरे. मी माझ्या व्यावसायिक कामानिमित्त सप्टेंबर 2023मध्ये पनवेल या ठिकाणी आलो होतो. त्यावेळेला माझा मोबाईल एका रिक्षावाल्यानं तसा गहाळ झाला म्हणता येणार नाही, परंतु माझा विसरला आणि मी लगेच फोन करत होतो, परंतु त्यांनी काही मुद्दामून तो मोबाईल घेऊन तसाच निघून गेला. त्यावेळेला पण मी इथं पोलीस स्टेशनला आलो. त्यावेळेला एक कॉन्स्टेबल साहेब होते, त्यांनी मला खूप मदत केली. आम्ही 1-2 तास त्या रिक्षावाल्याचा पाठलाग वगैरे करण्याचा प्रयत्न केला, CCTV कॅमेरे तपासले, कारण त्यांना मी सांगितलं होतं माझा 70,000 जवळपास मोबाईल आहे, तर त्यांनी खूप मला चांगली मदत केली होती. पण त्यावेळेला तो दुर्दैवाने आम्हाला त्या रिक्षावाल्याचा नंबर सापडला नाही. त्यानंतर मी इथं तक्रार रजिस्टर केली आणि त्या तक्रारीची पोच पावती माझ्याकडे ठेवली. त्यानंतर मला पनवेल पोलीस स्टेशनमधून फोन आला आणि काल माझ्या मिसेसला सांगितलं की तुमचा मोबाईल सापडलेला आहे. आमच्या घरामध्ये खूप आनंद झाला आणि कायद्यावरचा विश्वास एक सर्वसामान्य माणसाचा या छोट्या घटनामुळं एक परत येतो की आपल्याला असं वाटतं की हरवलेली वस्तू परत मिळणार नाही किंवा चोरी गेलेली वस्तू परत मिळणार नाही. पण अशा घटनांमधून पोलिसांनी इतकं चांगलं काम करून त्या सर्व नागरिकांना मोबाईल परत दिले. आणि सर्वांच्या वतीनं मी सर्व पनवेल पोलीस स्टेशनचे आणि सर्व टीमचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
सर, पनवेल शहर पोलिसांनी आज मोबाईल हस्तगत केलेले आहेत, ते आज नागरिकांना परत देण्यात येणार आहेत, याबद्दल काय सांगाल?
पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून गहाळ झालेले वा चोरी गेलेले मोबाईलची बऱ्याच मोठ्या प्रमाणावर तक्रारी होत्या. त्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या आदेशान्वये जे भारत सरकारने CEIR central equipment identity register नावाचं जे पोर्टल उपलब्ध करून दिलं आहे, त्याचा उपयोग करून आमचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे API Pawar, PSI Labade आणि विशेषत्वाने विशाल दुधे जे आमचे पोलीस अंमलदार आहेत, विशाल दुधे, वैभव शिंदे DCP ऑफिसचे आणि प्रवीण पाटील या तिघांनी मिळून याच्यामध्ये खूप मेहनत केली आणि प्रत्येक एक एक मोबाईल अख्ख्या देशभरातून ते मोबाईल रिकवर केलेले आहेत. म्हणजे देशातलं असं कुठलं राज्य नसेल की तिथून आम्ही मोबाईल रिकवर केले नाही. काही मोबाईल तर प्रत्यक्ष तिथं जाऊन रिकवर केलेत आणि काही वेळा बऱ्याच इनोसंट लोकांच्या हातात ते मोबाईल पोहोचलेले होते, तर त्यांना मेसेज दिल्यानंतर त्यांनी कुरिअरने सुद्धा आम्हाला मोबाईल परत पाठवून दिलेले आहेत. तर ते संपूर्ण मोबाईल आज सगळ्या नागरिकांना परत देताना आम्हाला आनंद होतो आहे. आणि ही जी योजना आहे ही माननीय पोलीस आयुक्तांच्या आदेशाने ही कंटिन्यू सुरूच राहणार आहे. रोजच्या रोज जे मोबाईल असतील त्याच्यामध्ये हे वर्कआउट चालूच राहील. आणि पनवेल नवी मुंबईमध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनने अशा प्रकारे काम केलेलं आहे. काही ठिकाणी तर यापेक्षाही जास्त संख्येने मोबाईल परत करण्यात आलेले आहेत. तर आज त्या नागरिकांना हा संपूर्ण मोबाईल परत देण्याचा हा कार्यक्रम आम्ही वरिष्ठांच्या आदेशाने आज पार पाडित आहोत.
एकूण किती मोबाईल आहेत आणि याची किंमत काय आहे?
एकूण 67 मोबाईल आहेत आणि किंमत आहे 18,38,348 रुपये.
सर, दैनंदिन जीवनात मोबाईल खूप अत्यावश्यक झालेला आहे आणि जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मोबाईल जातो आणि तो पुन्हा पोलिसांच्या मार्फत परत त्याला देण्याची प्रक्रिया चालू होते, त्यांना आपले कॉल गेले असतील, कशा प्रकारचे त्यांचा भावना राहिल्या, कशा प्रकारच्या प्रतिक्रिया त्यांच्या मिळाल्या?
त्यांनी सगळ्यांनी आनंद व्यक्त केला आहे काही ठिकाणी, परंतु आमची चूकही लक्षात आलेली आहे की थोडासा त्याला उशीर झालेला आहे आणि मोबाईल रिकवर केल्यानंतर परत द्यायचाही आता आम्ही दर 15 दिवसांनी कुठलाही कार्यक्रम न घेता जर मोबाईल आल्याबरोबर त्याच दिवशी आम्ही ते त्यांना परत करण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि लवकरात लवकर म्हणजे तुमचा डाटासुद्धा तुम्हाला रिट्रीव्ह करायला सोयीचं होईल आणि मोबाईलमधले कुठलंही नुकसान होणार नाही या दृष्टीने आम्ही निश्चित प्रयत्न करणार आहोत.
सर, मोबाईल रिकवर करताना मोबाईल चोरांचा काही ट्रेस लागलेला आहे का यामध्ये?
नाही, हे जे मोबाईल आहेत हे मोबाईल चोरीपेक्षा CEIR पोर्टलवरून रिकवर झालेले, गहाळ झालेले मोबाईल आहेत जास्त करून. तर पण ते गहाळ जरी झालेले असले तरी त्याचा हँड टू हँड कुठेतरी ते ट्रान्सफर होऊन कोणीतरी व्यक्ती ते वापरत असतानाच आम्हाला ते मिळालेले आहेत. आणि ज्यामध्ये चोरीच्या केसेस आहेत त्यामध्ये आम्ही आरोपींना अटक करून त्याची कारवाई पण केलेली आहे आणि भविष्यातही करणार आहोत.